संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील बैलजोडीचा मान यंदा घुंडरे पाटील घराण्याला मिळालाय. घुंडरे घराण्याची बैलजोडी माऊलींचा पालखी रथ ओढणार आहे. विवेक घुंडरे आणि अर्जुन घुंडरे हे यंदाच्या माऊलींच्या पालखी सोहळ्यातील बैलजोडीचे मानकरी ठरलेत. विवेक घुंडरे यांच्या मालकीची राजा प्रधान आणि सावकार संग्राम ही बैलजोड आहे. तर याच संदर्भात बैलजोड मालकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
आळंदीमध्ये पालखी सोहळ्याची लगबग पाहायला मिळतीये आणि मी याच ठिकाणी जे आलोय त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही जी बैलजोड दिसतीये या बैलजोडीला या वर्षीचा रथ ओढण्याचा मान मिळालेला आहे. माझ्या समवेत घुंडरे कुटुंबीय आहेत. घुंडरे कुटुंबियांना खरं तर हा मान मिळालेला आहे. काय आपल्या भावना आहेत, कुठून खरं तर हा बैलजोड आपण खरेदी केला आहे, काय निवड खरं तर या बैलजोडीची कशा पद्धतीने करण्यात आली?
या बैलजोडीचा मान आमच्या कुटुंबाला भेटला आहे, त्याबद्दल आमचं कुटुंब खूप भाग्यवान आहोत आणि माऊली आमच्याकडून ही सेवा करून घेतील याची आम्हाला खात्री आहे.
बैलजोडीची निवड करताना काय खरं तर कस लागतो किंवा कशा पद्धतीने त्याची निवड केली जाते आणि तिथून पुढे ज्यावेळेस बैलजोड आपल्याकडे येते त्याची सराव चाचणी कशा पद्धतीने केली जाते?
साताऱ्यामध्ये आलो, कदम या कुटुंबाकडे राजा राजा आणि प्रधान हे पावणे सहा लाखाला जोडी खरेदी केली. त्यावेळेस आम्ही त्यांची शिंग, परत त्यांची हाईट, त्यांना बैलगाडीला झुपून पाहिलं, त्यांचे पाय कसे टाकतात, त्यांचं ते कसे प्रकारे चालतात, ह्या सगळ्या गोष्टी पाहून आम्ही ती खरेदी केली पावणे सहा लाखाला. आणि ती जेव्हा इथं आली तर इथं त्यांचा सराव चालू केला. आम्ही त्यांना पोहणे पोहायला नेतो तलावात, पण रोज सकाळी आठ ते बारा परत त्यांना आम्ही शेतातल्या अवजाराला झोपून आव थाकणे ह्या त्या गोष्टी आम्ही करत असतो. बैलगाडीत झोपतो, बैलगाडीत वजन टाकतो काही टनाचं, त्याच्यावर आम्ही त्यांचा सराव करून घेतो, म्हणजे जेणेकरून पालखीच्या वेळेस त्यांना तो सराव असावा वजनाचा.
घुंडरे पाटील घराण्याला खरं तर हा मान मिळालेला आहे, काय आपल्या भावना आहेत?
घुंडरे पाटील घराणं मुळात वारकरी परंपरेचं आहे आणि म्हणून साठी या ठिकाणी या कुटुंबाला हा मान मिळालेला आहे.
कॅमेरामन निखिल सह तुषार झरेकर, pudhari news, श्री क्षेत्र आळंदी.